समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. महाराष्ट्र शासन कृषी विभाग आणि स्वर्गीय यशवंतराव चव्हाण स्मृती गौरव समिती यांच्या संयुक्त विद्यमाने पलूस येथे आयोजित राज्यस्तरीय यशवंतराव कृषी महोत्सव दोन हजार पंचवीसचा मंगळवारी दिनांक चार नोव्हेंबर रोजी उत्कृष्ट समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. या पाच दिवसीय कृषी महोत्सवाला सांगली, सातारा, कोल्हापूर तसेच संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांचा आणि कृषीप्रेमींचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला, ज्यामुळे हा महोत्सव कृषी तंत्रज्ञान, माहिती आणि उत्साहाचा मेळा ठरला. पाच दिवसांच्या या राज्यस्तरीय प्रदर्शनाने आधुनिक कृषी तंत्रज्ञान आणि ग्रामीण उद्योगांना एक मोठे व्यासपीठ उपलब्ध करून दिले, ज्यामुळे लाखो शेतकऱ्यांना याचा मोठा फायदा झाला. कार्यक्रमाच्या समारोप समारंभाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे माजी अध्यक्ष किशोरराजे निंबाळकर होते, तर गोकुळ दूध संघ कोल्हापूरचे संचालक आणि कृषी तंत्रज्ञान तंत्रज्ञ डॉक्टर चेतन नरके, सुप्रसिद्ध कथाकथनकार जयवंत आवटे, व्यंकटेश ॲग्रोचे सल्लागार नरेंद्र जाधव, तसेच कृषीभूषण प्रशांत पाटील, कृषीभूषण रवी पाटील आणि कृषीभूषण जयकर माने, यशस्वी उद्योजक प्रकाश भाऊ पाटील आदी मान्यवर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. समारंभाची सुरुवात मान्यवरांनी संपूर्ण प्रदर्शनाची पाहणी करून केली, जिथे त्यांनी शेतकऱ्यांसाठी उपलब्ध असलेल्या नवनवीन तंत्रज्ञान, उपकरणे आणि माहिती पाहून तसेच येथील उत्कृष्ट व्यवस्थापन व शेतकऱ्यांच्या सहभागाबद्दल समाधान व्यक्त केले. आयोजक प्रदीप आप्पा कदम यांनी उपस्थितांचे स्वागत करत महोत्सवाच्या आयोजनामागील भूमिका आणि उद्दिष्ट स्पष्ट केले. त्यांनी दरवर्षी हे प्रदर्शन पलूस येथेच भरवले जाईल असे स्पष्ट करत पलूस हे कृषी विकासाचे केंद्र बनवण्याचा आपला संकल्प अधोरेखित केला. महत्वाचे म्हणजे प्रदीप कदम यांनी लवकरच पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातील तरुणांसाठी भव्य असे पलूस कडेगाव प्रीमियर लीग पीकेपीएल आयोजित करण्यात येणार असल्याची उपस्थित जनसमुदायात उत्साह निर्माण करणारी घोषणा केली व उपस्थित प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते पीकेपीएलच्या लोगोचे अनावरण केले. खेळ आणि खेळाडूंना प्रोत्साहन देणारा हा उपक्रम निश्चितच या भागातील युवकांसाठी एक मोठी पर्वणी ठरेल. जयवंत आवटे यांनी आपल्या मनोगतात आयोजक प्रदीप आप्पा कदम यांच्या शेतकऱ्यांप्रती असलेल्या बांधिलकीचे आणि कार्याचे भरभरून कौतुक केले. शेतकऱ्यांच्या हितासाठी पलूस येथे राज्यस्तरीय यशवंतराव कृषी महोत्सव आयोजित केल्याबद्दल त्यांनी कदम यांचे विशेष आभार मानले. प्रमुख पाहुणे डॉक्टर चेतन नरके यांनी आपल्या मार्गदर्शनात दुग्ध व्यवसाय आणि दुग्ध प्रक्रिया उद्योगाच्या उज्ज्वल भविष्यावर सविस्तर माहिती दिली. दुग्ध व्यवसायात केवळ जनावरे पाळून दूध उत्पादन करण्यापेक्षा दुग्ध प्रक्रिया उद्योगाकडे वळल्यास उत्पन्नामध्ये मोठी वाढ करणे शक्य आहे. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून जनावरांचे आरोग्य व्यवस्थापन, सकस आहार आणि उत्कृष्ट दुग्ध उत्पादन कसे करावे याबद्दल त्यांनी मार्गदर्शन केले.
मूल्यवर्धित उत्पादने जसे की पनीर, दही, ताक, श्रीखंड, लस्सी यांसारखे पदार्थ तयार करून ग्रामीण अर्थव्यवस्थेला बळकटी देण्यासाठी तरुण शेतकऱ्यांनी पुढाकार घेण्याचे आवाहन त्यांनी केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष किशोरराजे निंबाळकर यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात यशवंतराव कृषी महोत्सवाचे महत्त्व अधोरेखित केले. ते म्हणाले, नवनवीन कृषी तंत्रज्ञान, आधुनिक उपकरणे आणि विविध कृषी योजनांची माहिती एकाच छताखाली शेतकऱ्यांना उपलब्ध करून देणारा हा महोत्सव अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. आपल्या भाषणात त्यांनी स्पष्ट केले की या प्रदर्शनामुळे शेतकऱ्यांना नवीन तंत्रज्ञान, उत्कृष्ट बियाणे आणि शेतीतील बदलांची अद्ययावत माहिती एकाच छताखाली मिळाली आहे. त्यामुळे या प्रदर्शनाचा शेतकरी बांधवांना नक्कीच लाभ होईल आणि त्यांच्या उत्पादनात वाढ होण्यास मदत मिळेल. या प्रदर्शनामुळे शेतकऱ्यांना प्रगतीची नवी दिशा मिळाली आहे आणि शेतीचे उत्पन्न वाढवण्यास नक्कीच मदत होईल. या महोत्सवातून मिळालेले ज्ञान, संपर्क आणि प्रेरणा याचा उपयोग शेतकऱ्यांनी आपल्या शेतीत अंमलात आणावा, जेणेकरून महाराष्ट्राच्या कृषी क्षेत्राला नवा आयाम मिळेल. यावेळी महोत्सवात सहभागी झालेल्या सर्व प्रगतशील शेतकऱ्यांच्या आणि उत्कृष्ट स्टॉल धारकांच्या त्यांच्या योगदानाबद्दल सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. कार्यक्रमाचे आभार आयोजन समितीचे सदस्य अभिजित सावंत यांनी मानले. यावेळी तालुक्यातील सर्व पत्रकार बांधव, शेतकरी, महिला व आयोजन समितीचे सर्व सदस्य उपस्थित होते. हा महोत्सव केवळ एक प्रदर्शन नसून तो कृषी समृद्धीचा आणि शेतकऱ्यांचा एकजुटीचा सोहळा ठरला, यात शंका नाही. एकंदरीत हा महोत्सव कृषी क्षेत्रातील ज्ञान आणि उद्योगाचा महासंगम ठरला, जो यशस्वी आयोजनामुळे दीर्घकाळ स्मरणात राहील.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.